Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
ISO GMP certified, AYUSH अप्रुव्हलसह WHO मान्यता प्राप्त समृद्धी आयुर्वेदा ठरतंय गंभीर व दुर्धर आजारांवर आयुर्वेदिक पद्धतीने गुणकारी वरदान. समृद्धी आयुर्वेदा देत आहे मणका विकार, गुडघेदुखी, मधुमेह, महिलांचे आजार, लैंगिक समस्या, मूतखडा, मूळव्याध, त्वचा विकार, पित्तविकार, वंध्यत्व व हाडांच्या सर्व प्रकारच्या आजारांवर खात्रीशीर औषधे व रामबाण इलाज. समृद्धी आयुर्वेदाचे जिल्हा वितरक, तालुका वितरक, डॉक्टर व आयुर्वेदिक औषधे मेडिकल यांच्या शाखांसाठी आजच संपर्क करा. Samruddhi Ayurveda managing director doctor Yogesh Phapale, mobile number 7522919687 व 8108033887.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील केळवाडी गावच्या शिवारातील गाढव दऱ्यात चोरीच्या उद्देशाने आलेल्या चोरांनी शेतकऱ्याच्या घरात घुसून शेतकऱ्यावर सशस्त्र जीवघेणा हल्ला केल्याची घटना मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी रात्री 2 ते 2:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. केळेवाडी गावातील पारनेर हद्दीच्या डोंगराच्या कुशीला वसलेल्या गाढव दऱ्यातील एकांतात 2 घरे असून मंगळवारी रात्री 2 वाजताच्या दरम्यान चोरीच्या उद्देशाने 3 ते 4 सराईत चोर वस्तीवर आले. त्यांनी शेजारी राहणाऱ्या ठमा बाळकू लामखडे यांच्या घराला बाहेरून कडी लावली, तर विश्वास मारुती लामखडे यांच्या घराच्या बाजूला दबा धरून बसले. या दरम्यान 2:15 वाजण्याच्या सुमारास विश्वास लामखडे यांच्या पत्नीला जाग आली. त्या लघुशंकेसाठी घराचा दरवाजा उघडून बाहेर आले असता त्यांना 3 ते 4 जण दबा धरून बसले असल्याचे दिसल्याने त्यांनी आरडाओरडा करत घराच्या पडवीत पळ काढला. पडवीचा दरवाजा बंद करून घेतला, परंतु घराचा दरवाजा उघडा होता. त्यांच्या आवाजाने लामखडे यांना जाग आली. ते घराबाहेर येण्यास निघाले. त्या चोरांनी त्यांच्यावर लाकडी दांडके, कुऱ्हाडीने, चाकूने जीवघेणा हल्ला केलाय. लामखडे यांनी देखील स्वतःचा बचाव करत त्यांच्याशी झटापट केली आहे. आपला बचाव करताना त्यांनी घरातून शेतात पळ काढला, परंतु ते या हल्ल्यात गंभीर जखमी झालेत, तर त्यांची पत्नी बालंबाल बचावली आहे. या घटनेत घरातून 7,000 रुपयांची रोकड लंपास झाली आहे. या दरम्यान चोरांनी त्यांच्या घरात घुसून उचकापाचक केली. मुद्देमाल गुंडाळून घाईगडबडीत पळ काढलाय. त्यातील दोघांचे सँडल तर एकाचे बूट व बॅटरी व मनगटी घड्याळ घटनास्थळावरती आढळलाय. विना चप्पल डोंगराच्या दिशेने चोरांनी पलायन केलंय. हा सर्व प्रकार चालू असताना शेजारील ठमा बाळकू लामखडे यांच्या घराला बाहेरून कडी लावली असल्याने तेही हतबल झाले. परंतु त्यांनी फोनद्वारे गावातील तरुणांना घटनेची माहिती दिली. यानंतर गावातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत घराची कडी काढली, तर जखमी शेतकरी विश्वास लामखडे यांना बोटा गावातील डॉक्टर थोरात यांचे खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. तेथून त्यांना पुढील उपचारासाठी आळेफाटा येथे हलवण्यात आलंय.
या दरम्यान बोटागावचे पोलीस पाटील शिवाजी शेळके, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब कुऱ्हाडे यांनी सदर घटनेची माहिती घारगाव पोलिसांना देताच घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने, पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव, पोलीस उपनिरीक्षक सुनील आहेर, police Subhash Bodkhe, police Pramod Gadekar, police Adinath Gandhale, police Baburao Gode यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांनी देखील घटनास्थळाला भेट देत श्वान पथक, ठसे तज्ज्ञ यांना पाचारण करत घटनास्थळाची पाहणी केली आहे. तर पंचनामा करत पुढील तपास सुरू केला आहे. या दरम्यान या गावातील तलावातून आतापर्यंत 20 ते 25 शेतकऱ्यांचे कृषी पंप चोरी गेलेत, तर काही छोट्या मोठ्या चोरीच्या घटना घडल्या आहेत. काही वर्षापूर्वी चोरीच्या उद्देशाने आलेल्या चोरांना ओळखले म्हणून वयोवृद्ध शेतकरी शिवराम तुकाराम लामखडे यांना जबरी मारहाण करण्यात आली होती. त्यात त्यांचा मृत्यू झाला. त्या गुन्ह्यात देखील जबरी चोरीसह खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. वर्षभरापूर्वी वडदरा येथील उत्तम कुऱ्हाडे यांचा देखील खून झाला, परंतु अद्यापर्यंत या गुन्ह्यांची उकल झाली नसून गुन्हेगार मोकाट आहेत. या गावात वारंवार होणाऱ्या चोरीच्या घटना, त्यात खून, जीवघेणे हल्ले होत असल्याने नागरिक भीतीच्या छायेत गेले आहेत. गुन्हे निष्पन्न होतात, परंतु गुन्ह्यातील आरोपी सापडत नसल्याने पोलीस प्रशासनाचे कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. तर पोलीस प्रशासनाला या चोरांचा तपास लावण्यासाठी नागरिक मागणी करत आहेत. Bureau report, Maharashtra shahi news Marathi.
घडलं होतं रात्री?
सांगा.
रात्री काय नाही बा, आम्हाला काय आवाज आला आणि मग आम्ही ते दार उघडायच्या बेतात होतं, पण दार काय उघडलं नाही.
हां.
मग आम्ही आमचा काही इलाज नाही त्याला.
म्हणजे दार उघडलं नाही म्हणजे बाहेरून कडी लावली होती का?
हा, बाहेरून कडी लावली होती आणि मग आम्ही दुसऱ्यांना फोन करून मग ते आल्यानंतर आमचं दार उघडलं.
हा, तोपर्यंत काय आम्हाला काय निघताच नाही आलं तर काय आम्ही काही करू शकत नाही ना.
हां हां.
हं.
त्यांनी मग शेजारच्यांनी काय आरडाओरडा नाही केला का?
आणि आरडत होती.
आरडत होती अहो, लय आरडत होती.
हां
पण त्याने आमच्या पोती यायला पाहिजे नव्हतं ना.
हां हां.
कमीत कमी बा नंतर का होईना ते निघून गेले, आमच्या पोती यायलाच पाहिजे नव्हतं ना, ते आली नाही.
हां हां.
हा, इथवर तर यायला पाहिजे नव्हतं का नाही त्यांचं कर्तव्य.
मग त्यांच्या आरडाओरड्यामुळे तुम्ही फोन केले बाहेर?
हा हा.
बाहेर फोन केले, हा बाहेर फोन केले.
मग ते लोक आल्यानंतर तुमची कडी उघडली ना?
ते आल्यानंतर आमची कडी उघडली, तोपर्यंत नाही.
बरं.
हे पण हे वार होती तू आता ना रे.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.